खराबवाडी तालुका खेड जिल्हा पुणे येथील नव महाराष्ट्र विद्यालयाच्या इयत्ता दहावी बॅच क्रमांक तीस मधील सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. दरम्यान या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे शालेय समिती अध्यक्ष श्री काळूराम केसोळे यांनी भूषविले, तर शाळेच्या शिक्षकांनी व दहावीच्या मुलांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच शाळेचे मुख्याध्यापक यांनी विद्यार्थ्यांना एस एस सी बोर्ड परीक्षेच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री प्रकाश शेठ खराबी, संस्थेचे अध्यक्ष हनुमंतराव कड, संस्थेचे सचिव नंदराम कड, शालेय समिती अध्यक्ष काळूराम कड, संस्थेचे संचालक गोरक्षनाथ कड, शिवाजीराव कड, माणिकराव सोमवंशी, विठ्ठल बिरदवडे, मच्छिंद्र शेठ कड, सोपानराव खराबी, शिवाजीराव भालेकर यांच्यासह शाळेचे सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शिक्षक श्री बोराटे यांनी केले, तर श्री डावरे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. D B A news Marathi चॅनलसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.
नमस्कार, माझं नाव सिद्धी नितीन गवते. तर मी या शाळेमध्ये तीन मे दोन हजार बावीसला पहिलं पाऊल ठेवलं होतं, ते सुद्धा माझ्या शाळेमध्ये ऍडमिशन करण्यासाठी. त्याच्या अगोदर मी मराठी शाळेत होते जिल्हा परिषदच्या खराबवाडीच्याच. तेव्हा मला वाटायचं की रोडच्या पलीकडे जे हायस्कूल आहे त्या शाळेमध्ये काय असेल, तर आता त्याचं उत्तर मिळतं, ती शाळा नाहीये, एक स्वर्ग आहे जो भविष्यात माझ्यासाठी अविस्मरणीय ठरणार आहे. या स्वर्गात मी आठवीला प्रवेश घेतला होता. आठवी, नववी, दहावी अशी तीन वर्ष मी या शाळेत होते आणि हीच तीन वर्ष माझ्या आयुष्यात एक तीन तासाचा चित्रपट तयार करून गेली. हाच तीन तासाचा चित्रपट मी अगदी तुम्हाला पाच मिनिटात सांगणार आहे. सुरुवातीला जेव्हा मी या शाळेत आले तेव्हा मला चार आदर्श व्यक्तिमत्व लागली. एक म्हणजे आदरणीय सौ चेतना मॅडम आणि धाडगे मॅडम, काळे मॅडम आणि गाडेकर मॅडम. आयुष्याचं चित्र कसं रेखाटायचं मला हे काळे मॅडम, धाड कड मॅडमनी सांगितलं आणि त्या चित्रात रंग कसे भरायचे हे मला धाडगे मॅडमनी सांगितलं. आ- आयुष्यात उंच भरारी घ्यायची हे काळे मॅडमनी सांगितलं, तर ती भरारी कशी घ्यायची हे गाडेकर मॅडमनी शिकवलं. या चार आदर्श व्यक्तिमत्वामुळेच मी आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा उत्तीर्ण करू शकले. आठवीला तर मी चांगल्या मार्कांनी पास झाले. पुढे नववीला गेले, बालभारतीतून कुमार भारतीत प्रवेश घेतला आणि जगाच्या कोर्टात उभं असताना आपण जगाकडे कसं पाहायचं, जग कुठल्या दृष्टीने पाहायचं, कसं बोलायचं हे सांगणारे आणि पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ यातला फरक सांगणारे आदरणीय श्री केदारी सर हे माझे नववीला वर्ग शिक्षक होते. त्यांच्याकडून मला बरंच काही शिकायला मिळालं. जन्म जरी एकोणीसाव्या शतकातला असला तरी विचार मात्र विसाव्या शतकातला असणारे ठाणगे सर, ममाळे सर आणि जाधव मॅडम हे मला वेगवेगळे विषय शिकवायला होते. यांनी शाळेच्या विषयाबरोबर मला व्यावहारिक ज्ञान तर दिलंच, त्याच्यानंतर आ- म, शाळेच्या गणिताबरोबर मला आयुष्याचं गणित शिकवणारे तौर सर हे माझे गणिताचे शिक्षक होते.